महाराष्ट्रातील आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दुसऱ्या लाभाची 24 वर्षांची वेतन निश्चिती पडताळणी करून देत महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रातील नाशिक विभागाचे सिनियर ऑडिटर RV बुवा साहेबांनी पहिली केस केल्याचा मान पटकविल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्याचे झाले असे की नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील SM Khalil हायस्कूलचे कनिष्ठ लिपिक आसिफ इक्बाल नसीम महम्मद यांची आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दुसऱ्या लाभाची 24 वर्षांची वेतन निश्चिती पडताळणी करून देत हे साध्य केले आहे. या कामी शिक्षण क्षेत्रातील आदरणीय रईस सर यांचे मोठे योगदान असल्याचे बोलले जात आहे. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे सिनियर ऑडिटर RV बुवा व रईस सर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.